एक दिवस माता पार्वती आनंदी हास्याने भगवान शिवांना विचारतात, हे महादेव, असे कोणते सोपे व्रत आहे जे स्त्रियांनी केल्यास त्यांच्या कुटुंबात सुखसमृद्धी येते, घरावर येणारी संकटे टळतात आणि पतीचे दीर्घायुष्य वाढते? तेव्हा भगवान शिव स्मित हास्य करत म्हणाले, आता मी तुम्हाला हरतालिका व्रताची एक पुराणातील कथा आठवण करून देतो, जी फक्त स्त्रियांनीच नाही तर पुरुषांनी देखील ऐकावी. ही कथा पती पत्नीने ऐकल्याने माझी आणि माता पार्वती म्हणजेच गौरीची विशेष कृपा त्यांच्यावर होते आणि पती पत्नीचे दीर्घायुष्य वाढते आणि कुटुंबात वर्षभर सुखसमृद्धीचा वर्षाव होत राहतो. माता पार्वती उत्सुक होऊन म्हणाल्या, हो महादेव, ही कथा ऐकायला मला खूप आवडेल, मी तयार आहे. त्यावर भगवान शिव म्हणाले, ही कथा फक्त श्रवण केल्याने, शांत मनाने आणि श्रद्धेने ऐकल्याने स्त्रियांच्या मनातील इच्छा पूर्ण होतात, पतीवर कोणतेही संकट येत नाही, पतीला प्रत्येक कामात यश लाभते आणि प्रत्येक मनोकामना पूर्ण होतात. जर ही हरतालिका व्रताची कथा शेवटपर्यंत ऐकली गेली तर स्त्रीवर माता पार्वतींची कृपा मरेपर्यंत राहते. या कथेमध्ये इतकी शक्ती आहे जी आपल्या पतीचे कायमस्वरूपी रक्षण करते. ही कथा शेवटपर्यंत ऐकणे अत्यंत महत्त्वाचे आहे, तरच या कथेचे फळ आपल्याला प्राप्त होऊ शकते. कथेत रमून जाण्यापूर्वी प्रेमाने माता पार्वतींना प्रसन्न करण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये टाईप करा, भगवान शिवाच्या हृदयात वसणाऱ्या माता पार्वतीला प्रणाम असो. आणि आजची कथा लाईक करून एका सुवासिनीला शेअर करा. माता पार्वती तुमच्यावर प्रसन्न होऊन तुमची मोठी इच्छा पूर्ण करेल. अत्यंत प्राचीन काळी देव, दानव आणि माणसांच्या संसारात संतुलन राखण्यासाठी परमेश्वराची कृपा असणे आवश्यक होते. त्या काळी भगवान शंकर हे सर्वश्रेष्ठ तपस्वी, त्यागी आणि विरक्त योगी म्हणून ओळखले जात. ते कैलास पर्वतावर वास करत. त्यांचे स्वरूप अत्यंत विचित्र होते. शरीरावर भस्माचा लेप, गळ्यात सर्पांची माळ, डोक्यावर जटाजूट, डोळ्यात ज्वालासमान तेज आणि वस्त्र म्हणून फक्त वाघाचे कातडे. ते समाधीत मग्न, दिगंबर आणि पूर्णतः संसार विरक्त होते. देवता आणि ऋषींना ठाऊक होते की शिवाचा विवाह झाल्याशिवाय सृष्टीचे कार्य पुढे सुरळीत होऊ शकत नाही, कारण शक्तीशिवाय शिव अपूर्ण आहेत. शक्तीशिवाय निर्माण कार्य होणार नाही आणि विश्वात असंतुलन निर्माण होईल.
पूर्वजन्मी सती राजा दक्ष प्रजापतीची कन्या हिचे विवाह भगवान शिवाशी झाले होते. सतीने अखंड प्रेमाने शिवाला स्वीकारले होते, पण तिच्या पित्याने दक्षाने शिवाचा तिरस्कार केला. यज्ञकाळात शिवाचा अपमान झाल्यावर सतीला ते सहन झाले नाही. तिने आपले प्राण अग्निकुंडात अर्पण केले. शिव दुःखाने व्याकुळ झाले आणि जगभर फिरू लागले. पण सतीचा पुनर्जन्म होणे निश्चित होते. तिचे व्रत होते की ती फक्त शिवाचीच अर्धांगिनी बनेल. पुनर्जन्मात सतीने हिमालयराज आणि मैनादेवी यांच्या पोटी कन्या म्हणून अवतार घेतला. ही कन्या म्हणजे पार्वती. हिमालयराज हे धर्मनिष्ठ, सात्विक व ज्ञानी होते. त्यांची कन्या पार्वती जन्मल्यावर संपूर्ण घरात मंगलमय वातावरण निर्माण झाले. लहानपणापासूनच ऐकत होती की भगवान शिव हे विश्वाचे अधिपती आहेत, त्रिदेवतांपैकी एक आहेत आणि परम तपस्वी आहेत. तिच्या मनात तर तिच्या आयुष्यात कष्ट, त्याग आणि कठोरता भरून राहील. तेव्हा काही देवता आणि समाजातील विद्वानांनी हिमालय राजाला दुसरा मार्ग सुचवला. त्यांनी म्हटले, राजन, तुमची कन्या अतुलनीय सौंदर्य आणि गुणांनी परिपूर्ण आहे. तिच्यासाठी सर्वात योग्य वर म्हणजे भगवान विष्णू. लागले. स्त्रिया मंगलगीते गाऊ लागल्या, पण त्या गाण्यात पार्वतीला आनंद वाटत नव्हता. तिच्या मनात दुःख आणि संभ्रम होता. एके रात्री तिच्या सखी तिच्याजवळ आल्या. त्यांनी पाहिले की पार्वतीच्या डोळ्यात झोप नाही, चेहऱ्यावर हास्य नाही, फक्त वेदना, चिंता आहेत. त्यांनी प्रेमानं विचारलं, प्रिय सखी, तू इतकी खिन्न का दिसतेस? लग्नाचा उत्सव सुरू आहे, पण तुझ्या चेहऱ्यावर आनंदाचा एकही किरण नाही. तेव्हा पार्वतीने आपल्या मनातील वेदना उघड केल्या. तिने हळूवार आवाजात सांगितलं, माझ्या जीवनाचा एकमेव संकल्प आहे की मी शिवालाच पती म्हणून स्वीकारेन, पण माझे पिताश्री माझे लग्न विष्णूंशी ठरवू पाहतात. मला त्यांना दुखवायचं नाही, पण माझे हृदय तिथे तू कठोर उपवास कर, ध्यान कर आणि शिवाला प्रसन्न कर. आता तरी तू आमचं ऐक. फक्त भक्ती आणि श्रद्धेच्या बळावरच शिव तुझ्यासमोर प्रकट होतील. देवता थरथरल्या. सर्वत्र चर्चा झाली. हिमालय कन्या पार्वती इतके कठोर तप करते की आता तिच्या भक्तीमुळे संपूर्ण विश्व प्रभावित होत आहे. एवढ्या दृढ संकल्पाने केलेल्या तपाला तून डोळे उघडले. त्यांच्या डोळ्यात करुणा चमकली. ते मनाशी म्हणाले, पार्वतीने एवढा कठोर तप केला आहे, एवढा त्याग करून माझ्यासाठी आपले जीवन अर्पण केले आहे, तर मी तिचा संकल्प पूर्ण केल्याशिवाय राहू शकत नाही. शिव खऱ्या रूपात भगवान शिव उभे राहिले तेव्हा तिने आपले डोळे उघडले आणि त्यांच्या चरणी कोसळली. शिव प्रेमाने तिच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाले, पार्वती, तुझ्या भक्ती, तुझ्या त्याग आणि तुझ्या अढळ निश्चयाने मी प्रसन्न झालो आहे. तुझा संकल्प यशस्वी झाला आहे. आजपासून तूच माझी अर्धांगिनी होशील.